नमस्कार. अ, मी डॉक्टर कीर्ती काकडे, आयुर्वेदिक कन्सल्टंट आहे. अ, जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. अ, आत्ताच आपला दिवाळीचा सण झाला आहे मोठा आणि अ, सगळेजण अ, छानपैकी दिवाळी एन्जॉय केले अ, करून आलेले आहेत आणि कोणी गावाला गेलेत ते घरी परतलेत, जॉबला रिझ्यूम झाले, शाळा कॉलेजेस चालू झालेत आणि हळूहळू आपलं रुटीन चालू व्हायला लागलंय. तर अ, ह्या दिवाळीमध्ये बरंच आपण अ, आपलं रुटीन अ, खूप चेंज झालेलं असतं. जसं आपला आहार बदललेला असतो, भरपूर फळा फराळाचे पदार्थ आपण खाल्लेले असतात, चिवडा, चकली, लाडू, शंकरपाळ्या, भरपूर गोडधोड आणि मिठाया वगैरे. त्याचबरोबर आपला प्रवाससुद्धा झालेला असतो, अ, कोणी गावाला गेलेलं असतं. अ, अ, आणखीन बऱ्याच गोष्टी चेंजेस होतात आपल्या अ, रुटीनमध्ये. तर त्या सगळ्याचा परिणाम म्हणून आपल्या शरीरावर सुद्धा थोडासा त्याचा अ, परिणाम होत असतो. तर अ, त्याच्यामुळे आता का आपल्याला दिवाळीनंतर हा आता आपला पहिलाच आयुर्वेदिक लाईव्ह आहे. तर आपण अ, दिवाळीच्या नंतर आपल्या शरीराची शुद्धी आयुर्वेदिक पद्धतीने कशी करू शकतो हे आज बघणार आहोत. तर अ, का करायचंय आपल्याला हा शरीर शुद्धी? तर अ, काय होतं की आपलं पूर्ण रुटीन ह्या एक आठ दिवसात चेंज झालेलं असतं. अ, प्रवासामुळे म्हणा किंवा अ, शरीराचा शरीरावर आणि मनावर येणारा जो ताणतणाव असतो, साफसफाई असते किंवा आपल्या घरी पाहुणे आलेले असतात किंवा आपण बाहेरगावी गेलेलो असतो, त्याच्यामुळे सुद्धा किंवा अ, थोडासा फायनान्शियल प्रॉब्लेम सुद्धा येऊ शकतो, खर्चही भरपूर होत असतात या सणामध्ये. तर त्याच्यामुळे भरपूर ताणतणाव आपल्या शरीराबरोबरच आपल्या मनावर सुद्धा आलेला असतो. तर ह्या सगळ्यामुळे काय होतं, तर शरीरामध्ये अ, एकतर पचन आपलं अ, शरीराचं बिघडलेलं असतं, अग्नी बिघडलेला असतो. अ, अग्नी थोडा मंद होतो, कारण आपल्याला काय होतं की आपण फराळाचे हे पदार्थ असतात ते खाणं होतं, मिठाया होतात, तर ते हे सगळे पदार्थ जड, तेलकट, मैद्याचे किंवा गोड मिठाया या सगळ्यांमुळे अ, अग्नी हा मंदावतो. आणि आपल्या आयुर्वेदात आपण नेहमीच आपण सांगतो की अ, आहा अ, रोगः सर्वेपि मंदाग्नो, म्हणजे जेव्हा अग्नी मंद झालेला असतो तेव्हाच रोगाची सुरुवात होते शरीरामध्ये तयार व्हायला. तर आपल्याला हा अग्नी हा आपल्याला अ, नॉर्मलला आणायचा आहे किंवा प्रज्वलित करायचा आहे पुन्हा एकदा, जो आता मंद झालेला असतो सणावारानंतर. त्याचबरोबर प्रवास वगैरे झालेला असतो, त्याच्यामुळे इन्फेक्शनचे पण चान्सेस शरीराला भरपूर झालेले असतात, कारण आपल्याला भरपूर एक्सपोजर अ, मिळालेलं असतं किंवा अ, वातावरणामधले बदल, ज-, खाण्यापिण्यामधले बदल आणि त्याचबरोबर खूप लोकं एकत्र प्रवास करत असतात ह्या काळामध्ये.
कारण बरेच जण जे बाहेर शिकतायत, जॉब करतायत, ते घरी जातात किंवा आपण देखील दुसरीकडे गावाला कुठेही नातेवाईकांकडे जातात. तर त्याच्यामुळे भरपूर लोक एकाच वेळी प्रवास करतात, त्याच्यामुळे इन्फेक्शनला प्रोन असतं आपलं शरीर. तर वेगळे-वेगळे इन्फेक्शन्स होण्याचे चान्सेस असतात. आता हे पोस्ट दिवाळी आम्ही बघतोय रोज की ओपीडीमध्ये पेशंट्स येतात. मोस्टली सगळे भर मधुमेहाचे पेशंट आहेत, ज्यांच्या शुगर लेवल्स हाय झालेले आहेत किंवा जे कोलेस्ट्रॉलचे पेशंट आहेत त्यांनी लिपिड प्रोफाईल केलेलं असतं आणि मग कोलेस्ट्रॉल लेवल्स बिघडून आलेले असतात किंवा इन्फेक्शनचे पण भरपूर पेशंट आहेत, व्हायरलचे, सर्दी खोकला तापाचे म्हणा किंवा जुलाबाचे, उलट्या जुलाबाचे पेशंट आहेत, बघतोय आम्ही आता. त्याचबरोबर ॲसिडिटी आणि ब्लोटिंग किंवा पेन इन ॲबडॉमेन आणि आतड्यांना सूज आलेली आहे, स्टमकला सूज आलेली आहे, अशा पद्धतीचे भरपूर पेशंट आजकाल आम्हाला बघायला मिळत आहेत. तर ह्या सगळ्यांचं रिझन हेच आहे की गेल्या आठ दिवसामध्ये आपलं जे रुटीन चेंज झालेलं आहे, म्हणजे आहार विहार आणि बाकी प्रवास वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या शरीरावर झालेला परिणाम. तर हे सगळं आपल्याला टाळायचं असेल तर आपल्या शरीराची आणि त्याचबरोबर मनाची सुद्धा शुद्धी करणं आवश्यक आहे. कारण वाढलेल्या ब्लड शुगर लेवल्स आणि वाढलेलं बीपी हे कंट्रोल करण्यासाठी मनाची शुद्धी सुद्धा आवश्यक आहे. मनावरचा ताणतणाव सुद्धा कमी करणं हे आवश्यक आहे. तर हे सगळं करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल हे आज आपण बघणार आहोत. तुम्हाला देखील काही वेगळे आणखीन सिम्पटम्स जाणवत असतील किंवा पोस्ट दिवाळी तुम्हाला काही त्रास वेगळे होत असतील तर तुम्हा तुम्ही आम्हाला जरूर कमेंट्समध्ये कळवा. आपण त्याच्याबद्दल सुद्धा आपण बोलू शकतो किंवा काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला विचारा, आम्ही आपल्या प्रश्नांची नक्कीच उत्तरं देऊ. तर आपल्याला आता हळूहळू रुटीनमध्ये यायचंय, तर सगळ्यात पहिल्यांदा काय करावं लागेल, तर आपण जे आता फराळाचे पदार्थ म्हणा, मैद्याचे, गोड वगैरे खाऊन जे आहारांमध्ये बदल झालेत आणि आपला अग्नी मंदावलेला आहे त्याला प्रज्वलित करायचे. आता होतं काय की अग्नी जेव्हा मंद होतो तेव्हा आपलं पचन बिघडलेलं असतं, तर अन्नपदार्थ व्यवस्थित पचत नाही आणि हे अर्धवट पचलेले जे अन्नपदार्थ आहेत ते शरीरामध्ये एक प्रकारचं विषद्रव्य निर्माण करत असतं, ज्याला आयुर्वेदामध्ये आम असं म्हटलेलं आहे. तर हे अर्धपक्व आहारा आहारामधून तयार झालेला हा जो आम असतो किंवा ज्याला आपण अर्धवट झालेल्या किंवा बिघडलेल्या मेटाबॉलिझममुळे निर्माण झालेले टॉक्झिन्स असं म्हणू शकतो. तर हे टॉक्झिन्स जे आहेत ते पूर्ण शरीरामध्ये रक्तप्रवाहाबरोबर किंवा रसवह स्रोतसाबरोबर पूर्ण शरीरात पसरतात आणि वेगवेगळ्या रोगांना निमंत्रण देतात. तर हे सगळं टाळण्यासाठी आपल्याला हा आम शरीराच्या बाहेर काढायचा आहे. तर तो काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर सगळ्या आपल्या आहार विहारामध्ये थोडासा बदल, काही छोटे छोटे बदल आहेत जे आपण रोजच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केले तरी सुद्धा ह्या गोष्टी घरच्या घरीच होऊन जाऊ शकतात. तर आपण जे पाणी पितो ते सर आपण थंड पाणी पिणं टाळलं पाहिजे. एकतर आता थंडीचा ऋतू सुद्धा सुरू झालेला असतो, तर शक्यतो आपण गरम केलेलं, कोमट असलेलं किंवा उकळून थोडंसं थंड केलेलं पाणी, अशा पद्धतीचं पाणी पिलं तरी आपला अग्नी हा प्रज्वलित होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर हे पाणी नुसतं न पिताना आपण सिद्ध जल सुद्धा वापरू शकतो पिण्यासाठी. सिद्ध जलामध्ये आपण जिऱ्याचं पाणी किंवा धण्याचं पाणी किंवा ओव्याचं पाणी किंवा बडीशेपचं पाणी अशा पद्धतीने ह्या सगळ्या पदार्थांची भरड चूर्ण ही त्या पाण्यामध्ये घालून रात्री भिजवून सकाळी आपण ते पाणी प्यायला सुरू केलं तर त्याचा नक्कीच फायदा होईल. किंवा वेगळ्या पद्धतीने म्हटलं तर तुम्ही हेच भरड चूर्ण पाण्यामध्ये घालून थोडंसं उकळवून ते सिद्ध करू शकता किंवा त्याचा काढा स्वरूपात सुद्धा सकाळी सेवन करू शकता. किंवा तुम्हाला जर दिवसभर ते सेवन करता आलं तर आणखीन उत्तम आहे. तर त्या पाण्यामध्येच ते भिजवून ते पाणी आपण दिवसभर थोडं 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 जर सेवन केलं तर त्याचा आपल्या अग्नी प्रज्वलित व्हायला नक्कीच फायदा होईल. तर अशा पद्धतीने आपण पाण्यात बदल करू शकतो. त्याचबरोबर आहारामध्ये काय बदल करू शकतो, तर आपल्याला हलका आहार सेवन करायचा आहे. आता इतके दिवस आपण खूप जड जड अन्नपदार्थ सेवन केलेले असतात, तर त्याच्यावरती आपल्याला काम करावं लागेल. त्याच्यामुळे आता हळूहळू थोडंसं हलकं-फुलकं म्हणजे मुगाची खिचडी, मुगाचं कढण, ज्याला आयुर्वेदामध्ये मुदगयुष असं म्हटलेलं आहे, तर हे मुगाचं कढण, तर हे बनवताना तुम्ही त्याच्यामध्ये जिरे, हिंग किंवा धणे असे काही मसाल्याचे पदार्थ वापरले तर त्याच्याने सुद्धा पचन सुधारण्याला मदत होते. त्याचबरोबर आपल्याला काय करायचंय की आहारामध्ये जिरे, हिंग, ओवा, आणखीन आलं, लसूण ह्या गोष्टींचा समावेश करायचा आहे. तर आता थंडीचा सीझन आहे, तर हे सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत, तर हे आपण किती घेऊ शकतो असं काही जणांना प्रश्न पडू शकतो. तर ज्यांना पित्त प्रकृती आहे ज्यांची, त्यांनी थोडं प्रमाणात कमी घ्यायचं, एक अर्धा चमचा वगैरे. पण ज्यांची नॉर्मल वात प्रकृती किंवा कफ प्रकृती आहे त्यांना एक चमचा प्रमाणात सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर थोडंसं जास्त म्हणजे आता थंडीच्या सीझनमध्ये शरीरामध्ये वाताचा प्रकोप व्हायला सुरुवात होत असते, तर शक्यतो आपण मसाल्याचे पदार्थ खाऊ शकतो या सीझनमध्ये. त्याच्यामुळे हे सुद्धा तुम्ही आहारामध्ये इन्क्लूड करू शकता. त्याचबरोबर थोडं तेलकट तुपकट खाणं पण जास्त झालेलं असतं, त्याच्यामुळे थोडंसं गरम पाणी हे पिण्यात जास्त ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे आतमध्ये जे साठलेलं तेल तूप आहे ते सुद्धा बाहेर काढायला आपल्याला हेल्प होते. तर हे आहार आणि पाण्याबद्दल झालं आपलं. त्याच्याबरोबरच आपण बाहेरून काय उपाय करू शकतो, तर आपण अभ्यंग करू शकतो, जो आपल्याला दिवाळीमध्ये आपण एकच दिवस करतो अभ्यंग स्नान, किंवा दिवाळीचे एक चार दिवस काही जण करतात, पण हा पूर्ण सीझन आपण अभ्यंग करू शकतो. कारण आयुर्वेदामध्ये सांग-, सांगितलंय की अभ्यंगम नित्यम आचरेत. नित्यम म्हणजे तुम्ही बाराही महिने अभ्यंग करू शकता असं आयुर्वेदात सांगितलंय. पण एस्पेशली ह्या सीझनमध्ये जेव्हा वाताचा प्रकोप झालेला असतो तेव्हा तर तुम्ही नक्कीच अभ्यंग केला पाहिजे. अभ्यंगाचे फायदे काय आहेत, तर अ, अभ्यंग म्हणजे आपण अ, थोडंसं ते तिळाचं तेल जे आहे ते गरम करून आपल्या शरीराला त्याचा मसाज करायचा असतो. तर अ, ह्याच्यामुळे काय होतं, तर आपली त्वचा तुकतुकीत होते, वात आपला अ, कंट्रोलमध्ये ठेवायला हेल्प होत असते. त्याचबरोबर अ, जे दोष मी आत्ता म्हटलं आम आपला रसरक्ताबरोबर सगळ्या शरीरभर पसरलाय किंवा अ, जे दोष अ, प्रकुपित झालेले असतात आणि ते शरीरभर पसरलेले असतात, तर ते दोष कोष्ठामध्ये यायला हेल्प होत असते अभ्यंगामुळे. तर अभ्यंग केल्यानंतर थोडंसं आपल्याला स्वेदन पण करायचं असतं. स्वेदन म्हणजे वाफ घेणे किंवा शेकणे. तर ह्याच्यामुळे काय होतं, तर तो लावलेला जो स्नेह किंवा जे तेल आहे ते शरीरामध्ये ॲब्झॉर्ब केलं जातं किंवा आतमध्ये शोषून घ्यायला मदत होत असते. तर अ, वाफ घेणे किंवा अ, शेक घेणे नाही जमलं तरी निदान आपण गरम पाण्याने लगेच आंघोळ केली तर त्याचा सुद्धा फायदा स्वेदनासारखा आपल्याला मिळू शकतो. तर अशा पद्धतीने अभ्यंग आणि स्वेदन अ, म्हणजे जे आपण अभ्यंग स्नान दिवाळीत केलेले तसंच आपण जर रोज करू शकलो तर त्याचा पण आपल्याला नक्कीच या सीझनमध्ये फायदा होईल. तर हा आम कोष्ठात आल्यानंतर हा कोष्ठातून आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर ह्याच्यासाठी काय करू शकतो, तर रात्री झोपताना आपण जर त्रिफळा चूर्ण अ, एक चमचाभर गरम पाण्यासोबत घेतलं तर ते अ, तो सगळा आम जो आहे किंवा अपाचित विषद्रव्य जी आहेत ती बाहेर काढायला आपल्याला हेल्प होते. तर ती आपली संडास वाटे किंवा अ, दुसऱ्या दिवशी ती अ, शरीराच्या बाहेर येतात, ज्याला आपल्याला विरेचन असं आपण आयुर्वेदामध्ये म्हणतो. तर हे मृदू विरेचन झालं. ह्याचबरोबर आपण अ, रात्रीच्या वेळी जर दूध सेवन केलं किंवा सकाळी उठल्याबरोबर आपण भिजवलेला काळा मनुका आणि त्याचं पाणी असं सेवन केलं तरी सुद्धा हे मृदू विरेचन करायला आपल्याला हेल्प होईल. तर या दोन तीन गोष्टींपैकी आपण एखादी करू शकलो तरी सुद्धा आपल्या शरीरातून विरेचनाद्वारे हा आम बाहेर काढायला हेल्प होईल.
तर घरच्या घरी आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. पण ज्यांना खूप त्रास होत आहेत किंवा काही आजार आहेत, म्हणजे खूप ॲसिडिटीचा त्रास होतोय, ब्लोटिंग आहे, कॉन्स्टिपेशन आहे किंवा वेगवेगळे आजार झालेले आहेत ह्या सगळ्या गोष्टींमुळे, तर त्यांना आपल्याला पंचकर्म सुद्धा करता येतं. तर पंचकर्मामध्ये काय काय करू शकतो, तर वमन, विरेचन, बस्ती, नस्य ह्या सगळ्या गोष्टी आपण पंचकर्मामध्ये करू शकतो. पण ही पंचकर्म जी करायची असतात ती आपल्याला तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानेच करावी लागतात किंवा त्यांच्या ऑब्झर्वेशनच्या खालीच आपल्याला करावी लागतात. ही घरच्या घरी करता येत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला जवळच्या एखाद्या पंचकर्म सेंटरला भेट देऊन सुद्धा शरीरामधले दोष शोधनाद्वारे बाहेर काढायला मदत कर होईल. तर तुम्हाला जर असं काही डाऊट असेल कुठे करता येईल किंवा मला कुठलं लागेल किंवा प्रकृतीनुसार किंवा तुमच्या आजारानुसार हे आपण तर तुम्ही आमचे ऑनलाईन कन्सल्टेशन सुद्धा बुक करू शकता किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा आम्हाला विचारू शकता. आम्ही त्यांची नक्कीच उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. तर ही ही सगळी झाली शरीराची शुद्धी. शरीराचं तर ठीक आहे, आता फिजिकली आपण बघितलंय काय काय करावं लागतं. मनाच्या शुद्धीसाठी काय करू शकतो, कारण आपला हा जो सण आहे हा वर्षातला खूप बऱ्यापैकी मोठा सण आहे आणि सगळेच त्याच्यामध्ये खूप इन्व्हॉल्ड असतात घरामधले. तर बऱ्याच गोष्टींचे ताणतणाव सुद्धा मनावर येतात. तो सण व्यवस्थित साजरा करणं ही सुद्धा एक घरच्यांची जबाबदारी असं समजून आपण करतो. तर त्याचा सुद्धा ताण आपल्याला येऊ शकतो किंवा आलेल्या पाहुण्यांचा किंवा प्रवासाचा. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे जो मनावर सुद्धा ताण आलेला आहे, तर मन सुद्धा आपलं संतुलित असलं तर मग शरीर आपलं संतुलित राहण्याला हेल्प होत असते. जर आपलं मनच उद्विग्न असेल तर नुसतं शरीर शुद्ध होऊन काही फायदा होत नाही. तर मन मनाचा ताणतणाव सुद्धा दूर होणं तेवढंच गरजेचं आहे. तर ह्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर थोडा वेळ मेडिटेशन, एक पाच ते दहा मिनिटं ध्यानस्थ बसून कॉन्सन्ट्रेशन करणे किंवा ओंकार गुंजन तुम्ही करू शकता किंवा दीर्घ श्वसन करू शकता, भ्रामरी प्राणायाम करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टींनी मन शांत व्हायला मदत मिळते. त्याचबरोबर थोडंसं तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ घालवणे किंवा छान म्युझिक ऐकणे, अशा गोष्टी तुम्ही घरच्या घरी करू शकता, ज्यामुळे तुमच्या मनावरचा ताणतणाव निघून जाऊ शकतो. त्याचबरोबर धूपन चिकित्सा मनाचा ताण कमी करण्यासाठी सांगितलेली आहे. धूपन म्हणजे काय, तर वेगवेगळ्या सुगंधी धूप जे असतात त्यांचा वापर आपण घरामध्ये करू शकतो किंवा ऊद किंवा गुग्गुळ किंवा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही मोहरीच्या बिया किंवा वावडिंग्या किंवा ओवा ह्यासारख्या गोष्टी त्या धुपामध्ये जर घातल्या तर त्याचा आजूबाजूचे जीवजंतू मारण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. शिवाय घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण करण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होतो. अशाने तुमच्या मनावरचा आणि शरीरावरचा दोन्ही सुद्धा ताण निघून जायला हेल्प होते. तर अशा पद्धतीचं धूपन तुम्ही घरामध्ये करू शकता, जे तुम्हाला मनाला सुद्धा उपयोगी पडेल आणि इन्फेक्शन्स टाळण्यासाठी सुद्धा उपयोगी पडेल. त्याचबरोबर आता ह्या थंडीमध्ये वेगळे वेगळे बॅक्टेरिया आणि व्हायरसेस पण ग्रो झालेले असतात आजूबाजूच्या वातावरणामध्ये, तर हे सगळे घालवण्यासाठी सुद्धा या धूपनाचा उपयोग होतो. तर असा धूप तुम्ही घरामध्ये जरूर करा. त्याचबरोबर अ, मनावरचा ताण कमी करण्यासाठी आपल्याला नस्य चिकित्सा सुद्धा सांगितलेली आहे. तर रात्री झोपायला जाण्यापूर्वी नाकामध्ये तुम्ही कोमट केलेल्या गाईच्या तुपाचे दोन दोन थेंब सोडू शकता, ज्यायोगे तुम्हाला छान झोप येईल किंवा तुमचं मन शांत राहायला, तुमचं ब्रेन काम राहायला हेल्प होते. तर अशा पद्धतीने नस्य चिकित्सा सुद्धा तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि पादाभ्यंग सुद्धा तुम्ही करू शकता. पादाभ्यंग म्हणजे तळव्यांना तुम्ही तेल किंवा तूप लावून थोडा वेळ मसाज करू शकता, ज्यायोगे मनाचा ताण कमी होतो आणि ह्याचा सगळ्याचा बीपी वगैरे पण कंट्रोल होण्यासाठी मदत होते. तर ह्याचा नक्कीच तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये वापर करू शकता. तर अशा पद्धतीने तुमचं शरीर आणि मन हे दोन्ही जर संतुलित राहिलं तर हा सण जो आहे त्याचा जो आपण आनंद घेतलाय त्याचा आनंद आपल्याला दीर्घकाळ टिकू शकतो. पुढचं आपलं आरोग्य सुद्धा व्यवस्थित राहू शकतं आणि आपल्या रुटीनमध्ये यायला आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींमुळे नक्कीच हेल्प होईल. तर तुम्ही काही प्रश्न असेल तर आम्हाला विचारा, तुम्हाला काही शंका असतील तर त्यासुद्धा विचारा, आपण नेक्स्ट टाइम सुद्धा डिस्कस करू शकतो. तर जे आपला लाईव्ह हा पहिल्यांदा बघतायत किंवा जे लोक चॅनल्सचे न्यू व्ह्युअर्स आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला हा लाईव्ह आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की शेअर करा. धन्यवाद.